सदर महिला ही कोल्हापूर बसस्टँड या परिसरामध्ये फिरत होती. सदर ही व्यक्ती फोंडा घाट या परिसरातील आहे असे सांगत आहे. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त फोंडा घाट, गोवा, कणकवली या परिसरामध्ये शेअर करा, जेणेकरून या सदर व्यक्तीची ओळख पटल्यास त्यांचे नातेवाईक आश्रमशी संपर्क साधतील. हा व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितका शेअर करा, जेणेकरून या महिलेची ओळख पडता येईल. तुमचं नाव काय?
सुविधा.
सुविधा.
कोण माझा?
हा.
सुविधा सुरेश कदम.
सुविधा सुरेश कदम. तुम्हाला बहीण भाऊ?
एक भाव एक बहीण.
ते कुठे राहतात?
कुर्ले.
कुर्ले, मुंबई?
नाही, गावी.
कुर्ले गावी, फोंडा घाट. तरी हा व्हिडिओ जास्तीत जास्त फोंडा फोंडा घाट, कुर्ले या गा परिसरामध्ये शेअर करा, जेणेकरून या अ, सदर महिलेची ओळख पटेल. हा व्हिडिओ जितका शेअर करता येईल तितका शेअर करा, जेणेकरून या महिलेला त्याचे घर सापडेल.